हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही सगळे? माझ्या या व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज गावाकडून माझ्या सासूबाईंनी खूप सारा भाजीपाला पाठवलेला आहे. ही आहे कांद्याची पात. असा सगळा भाजीपाला नेहमीच गावावरून सासूबाईं ती पाठवत असतात आणि आमचंही कधी कधी जाणं होतं गावाला, तर आम्ही घेऊन येत असतो. त्याच्यामुळं इथं मला जास्त भाजीपाला घ्यायची गरज भासत नाही. तर आता ह्या पिशवीत तांदूळ दिलेला आहे सासूबाईंनी. त्यांचं असं म्हणणं असतं की इथं काहीच घ्यायचं नाही, सगळं त्या गावावरून पाठवून देतात. तांदूळ, गहू सगळं काही. तर हे तांदूळ आहेत, हे सुद्धा गावाकडून आलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आता ह्या पिशवीत बटाटे पाठवून दिले आहेत. हे बटाटे आमच्या शेतातलेच आहेत. आम्ही गावाकडे बटाटे, कांदे वगैरे पालेभाज्या हे सगळं लावित असतो. तो हे बटाटे, कांदे वगैरे सगळे आम्हाला गावाकडूनच येतात, स्वतः शेतातले असतात ते. आता ह्या पिशवीत कांदे दिलेले आहेत. हे कांदे नुकतेच काढलेले आहेत काढलेले आहेत. तुम्ही पाहू शकता, एकदम ताजा ताजा कांदा आहे. आणि ह्या पिशवीत आहे चिंच. सासूबाईंना माहिती आहे मला चिंच वगैरे असे आंबट पदार्थ खूप खायला आवडतात, सो त्या गावावरून नेहमीच काही ना काही पाठवीत असतात. हे चिंचसुद्धा त्यांनी गावावरून पाठवून दिलेले आहेत. असे चिंचा बघितले की माझ्या तोंडाला एकदम पाणी सुटतं. तुम्ही पाहू शकता, एकदम चिंच छान आहे. सो एवढा सगळा भाजीपाला गावावरून सासूबाईंनी पाठवून दिलेला होता. आता ह्या परतीमध्ये ते कांदे सगळे ओतून ठेवते. नवीन कांदा असल्यामुळे तो लगेच सडतो, सो त्याच्यामुळे त्या त्याला हवेमध्ये ठेवायला लागतो. हवा लागली की तो खराब होत नाही. हे सगळं एकदम सेट करून ठेवायला लागतं. गावाकडून सगळा भाजीपाला आलेला. ही जी कांद्याची पात आहे तीसुद्धा निसून एकदम स्वच्छ करून ठेवायची, म्हणजे त्याची भाजी बनवता येईल.
आणि ह्या कांद्याची पात व्यवस्थित निसून ठेवायची. सो या कांद्याच्या पातीत सुकट घालून मी अशी छान अशी भाजी बनवलेली आहे. सो तो व्हिडिओसुद्धा माझ्या चॅनलवर जाऊन तुम्ही एकदा पहा, खूप छान भाजी होते ती. आता ही व्यवस्थित सगळं स्वच्छ करून घ्यायची. पुढची जी पिवळी झालेली पात असते ती सुद्धा खुडून टाकायची. सो असा सगळा गावाकडून हा भाजीपाला येतो. तर माझा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you guys, bye bye.
हे बंद कर.